शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना बेकायदेशीरपणे काळे झेंडे दाखवणे, सोशल मीडियावरून खोटे आरोप करत मानहानी करणे या प्रकारांवर तातडीने आणि कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवसेनेच्या संतप्त पदाधि पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. सोमवारी सकाळी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी मिताली सेठी व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना निवेदन सादर करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सोळा मे रोजी शहादा येथे शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कार्यालयाकडून जात असताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवण्यात आले होते. निवेदनात असा आरोप करण्यात आला आहे की सुशील कुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुद्दाम तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप न केला असता तर आमदार रघुवंशी यांच्यावर प्राणघातक हल्ल्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. लोकप्रतिनिधींची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न प्रयत्न असा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे. निवेदनात म्हटले आहे की आमदार रघुवंशी यांनी आदिवासी समाजाविरोधात कोणतेही वक्तव्य न करता आदर राखून कार्यक्रम पार पाडला. मात्र तरीही त्यांच्या विरोधात खोटे आरोप करत सोशल मीडियावर भूमाफिया, जातीवादी, परप्रांतीय चोर, आदिवासी विरोधी असे शब्द वापरून लोकांच्या मनात तेढ निर्माण केले जात असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. या प्रकरणी शिवसेनेने हे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना पाठवले असून बदनामी करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेश गावित, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी पंचायत समिती सभापती दीपमाला पाडवी, अंजना वसावे, माया माळसे, युवासेना तालुका प्रमुख राजेश वसावे, धमडाईचे सरपंच विजय पाडवी, करणखेड्याचे सरपंच जमिलाबाई नाईक, लहान शहाद्याचे उपसरपंच विजय भिल यांच्यासह तब्बल तीस पेक्षा अधिक पदाधिकारी व सरपंचांचे स्वाक्षरी आहे.
गेल्या अनेक दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर नंदुरबार तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय चंदूभैया ह्याच्या विरोधामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल असं प्रकारचे वक्तव्य करून काही लोकांनी या तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक सामाजिक सौहार्दता बिघडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा या नंदुरबार तालुक्यामध्ये कैलासवासी बटेसिंग भैया आणि आदरणीय चंदू भैयाच्या नेतृत्वामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आजपर्यंत आदिवासींच्या ज्या ज्या समस्या या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये निर्माण झाल्या, सगळ्यात पहिले आदिवासींच्यासाठी समस्या सोडवण्यासाठी जे आले असतील ते आदरणीय चंदू भैयांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. आणि त्यांच्या नेतृत्वावरती आम्ही सगळे आदिवासी आहोत आणि आदिवासी आम्ही चंदू भैयाचे नेतृत्व मान्य करून या राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये काम करीत आहोत. आणि गेल्या काही दिवसापासून जे चुकीचं वक्तव्य या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये मोबाईलच्या माध्यमातून मेसेज पाठवले जात आहे समाजामध्ये आणि आदिवासी आणि बिगर आदिवासी असा एक तेढ निर्माण करण्याचा, गैरसमज पसरवण्याचा काम काही लोकांच्याकडनं चालू आहे. त्याच्यासाठी अशा लोकांचा बंदोबस्त या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये व्हावा, त्याचं एक निवेदन आम्ही आदरणीय कलेक्टर मॅडम आणि आदरणीय एस पी साहेब यांना सादर करण्यासाठी आलेले आहोत.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.